श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुपचूपपणे करा ही कामे, लक्ष्मी तुमच्याकडे चालत येईल. उपाय पहिला, दारासमोर येऊन कोणी उन्हाळ्यात पाणी मागत असेल तर हातातील काम बाजूला ठेवून पाणी द्यावे, कारण उन्हाळ्यात तहानलेल्या व्यक्तीस, मुक्या जनावरास पाणी देणे अथवा पाजणे भाग्याचे मानले जाते. दुसरा उपाय, मंगळवारी संध्याकाळी 5:30 ते 6:30 या वेळेत एक तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यात अर्धा पेला दूध टाका, चमचाभर पांढरे तीळ टाका आणि हा कलश घेऊन पिंपळाच्या वृक्षासमोर उभे राहा आणि आपली इच्छा मनात ठेवून हे काम व्हावे असे पिंपळ वृक्षाला सांगून ते पाणी पिंपळाच्या बुंध्यात वहा. उपाय तिसरा, कोणताही महत्त्वाचा निर्णय तडकाफडकी घेऊ नका. 3 दिवस थांबून नंतर काय करायचे ते ठरवा. चौथा उपाय, मंगळवार व रविवार हे 2 वार घर बांधण्याचा प्रारंभ करण्याच्या दृष्टिकोनातून पूर्णतः वर्ज्य करावेत. उपाय पाचवा, कोणत्याही आजारी माणसास उत्तरेस तोंड करून औषध दिल्यास त्याचा आजार कमी होतो. उपाय सहावा, घराच्या शेजारी किंवा फ्लॅटमध्ये कोणत्याही ठिकाणी काटेरी झाड किंवा रोपटे लावू नका आणि लावायचे असल्यास त्याच्या शेजारी तुळशीचे रोप लावा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. उपाय सातवा, घरामध्ये कुठल्याही प्रकारची अडगळ सामान ठेवू नका, त्याची योग्य ती विल्हेवाट लावा. उपाय आठवा, सूर्यास्ताच्या वेळी देवासमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि शक्य असल्यास धूप पण लावावे, त्यामुळे घरात प्रसन्नता वाटते. उपाय नववा, सायंकाळच्या वेळी घरी लक्ष्मी येत असते, त्यामुळे दरवाजा कधीही बंद ठेवू नये. घरातील सर्व खिडक्या दरवाजे उघडे ठेवावेत. उपाय दहावा, रोज सकाळी उठून आंघोळ झाल्यावर लक्ष्मी मातेसमोर बसून कमळगट्ट्याच्या माळीने एक माळ लक्ष्मी मंत्राचा जप करावा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.